माझा आजोबा पहिले कुस्ती करायचे गावाकडे. मग तेच करता करता वडील खेळायला लागले. वडिलांचं बघून मी पण कुस्ती मग गावाकडे खेळायचो मैदानात. मग असंच बघता बघता दिना सरावा झाला. यांनी माझी कुस्ती बघितली. कुस्ती बघितल्यावर मग सदा काका आले, त्यांनी माझ्याशी भेटले मला आणि बोलले का आपण गणेश आखाड्यामध्ये जाऊ. तर मी 1-1.5 वर्ष तिथे प्रॅक्टिस केली गणेश आखाड्यामध्ये. तिथने मग मिशन ऑलिम्पिकचं हे होतं, तिथं पुण्याला जाऊन मी प्रशिक्षण घेतो आता संदीप बाप्पा मुंड्यापाशी. मग आता सगळं करतात, मग खेळता खेळता आता मेडल बसायला लागले. नॅशनल 2-3 वेळा झाले. आता इथनं मग एकदा थायलंडला जाऊन आलो, आता जॉर्डनला जाऊन आलो. जॉर्डनला माझं मेडल बसलं. थायलंडमध्ये माझं काय मेडलच बसलं नाही, तिथं मग नाराज झालो होतो. आता मग जॉर्डनमध्ये माझं थर्ड बसलं.
पुढचं ध्येय काय असणार आहे पुढचं?
आता पुढचं ध्येय आता 2028चं ऑलिम्पिक खेळायचं.
पण इकडचे जे आपल्याकडचे जे काही ग्रामीण खेळ आहेत.
आता आदिवासी भागातलं मी समजा आहे, तर आदिवासी भागात प्रशिक्षण भेटत नाही म्हणून मी पुण्याला जातो आता प्रशिक्षण घ्यायला.
काय सरकारला तुझी मागणी असेल का इथल्या जे खेळाडू आहेत ग्रामीण त्यांच्यासाठी असं कुठं तरी व्यासपीठ तयार केलं पाहिजे असं तुला वाटतंय का?
हा, असं आदिवासी पोरं करू शकतात नाही का, त्यांनी झालं पाहिजे स्टेडियम बिडियम, कुस्तीचा आखाडा, तालीम झाली पाहिजे.
एक मिनटं.
बरोबर.
हां, तुझ्या आता कॉम्पिटिशनमधला शेवटच्या क्षणाबद्दल काय सांगशील, जो तुम्ही विजय खेचून आणलाय?
तोच
काय प्रसंग कसा होता, काय सांगशील?
आनंद तर खूप होता मला, कारण की भारतासाठी मी पहिले मेडल दिलं, त्याच्यामुळं आनंद खूप होता मला आपले महाराष्ट्रासाठी.
आज देशाचं नाव तुम्ही पूर्ण जगामध्ये उंचावलेलं आहे. त्याबद्दल जो जो क्षण होता शेवटचा कॉम्पिटिशनमध्ये खेचून आणण्याचा, त्याच्याबद्दल काय सांगशील तू?
काय घरची परिस्थिती बघून एवढंच फक्त आता.